नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, झेडपी भरती संदर्भात आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या परीक्षेच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचे, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, ग्रामसेवक हे जे काही पद आहे तर या पदांच्या परीक्षेच्या संदर्भाचे अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा मित्रांनो, झेडपीमध्ये जर आपण पाहिले तर भरपूर पदांची त्या ठिकाणी भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर बघा, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक, फवारणी कर्मचारी किंवा मग पर्यवेक्षिका जे पेसा क्षेत्रातील आहे त्या पदांची या ठिकाणी परीक्षा घेणे बाकी आहे. आता त्या परीक्षेच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. ती म्हणजे अशी की एका विद्यार्थ्याने ह्या ठिकाणी जर आपण पाहिले तर ग्रामविकास विभाग मंत्री गिरीश महाजन यांना या ठिकाणी कॉल केला होता आणि त्या कॉलच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी अपडेट मिळालेली आहे की जी काही तुमच्या परीक्षा आहेत त्या त्या ठिकाणी 4 जूनला तुमच्या आचारसंहिता संपते. 4 जूनला आचारसंहिता संपल्यानंतर 10 जूननंतर मित्रांनो तुमच्या ज्या काही झेडपीच्या परीक्षा आहेत उर्वरित वेळापत्रक जे आहे त्याचं त्या ठिकाणी जाहीर होईल किंवा त्या ज्या काही परीक्षा आहेत त्या घेतल्या जाणार आहेत. 10 जून ते 22 जूनच्या दरम्यानमध्ये तुमच्या त्या ठिकाणी परीक्षा घेतल्या जाणार आहेत. आरोग्यसेवक असेल, आरोग्यसेविका असेल, ग्रामसेवक असेल, हे जे काही पद आहेत तर या पदांच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या 10 जून ते 22 जून या कालावधीमध्ये होणार आहेत. सर्वात मोठी आनंदाची बातमी विद्यार्थ्यांसाठी हीच होती की परीक्षा केव्हा होतील. तर बघा, त्याची अपडेट आपल्याला या ठिकाणी ऑफिशियली मिळालेली आहे की 10 जून ते 22 जूनच्या दरम्यानमध्ये तुमच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या घेतल्या जातील. 4 जूनला आचारसंहिता संपते. तर अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट या ठिकाणी झेडपीच्या संदर्भात होती. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.